लाडकी बहीण योजना kyc कशी करायची विधवांनी आणि डिवोर्सी महिलांनी, ज्यांचे वडील वारलेले त्यांनी. हाय, कशा आहात तुम्ही सर्वजण? क- आशा आहे सर्व ठीकच असताना. मी पण मस्त मजेत आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आज. चला तर मग बघूया व्हिडिओ. तर बहिणींनो आणि भावांनो, तर आज विषय असा आहे की लाडकी बहीण kyc, लाडकी बहीण kyc करायचं टेन्शन ना जास्त कुणाला आलं आहे माहिती का? विधवा बहिणी, डिवोर्सी बहिणी ह्यांना जास्त लाडकी बहीण kyc करायचं टेन्शनच आलेलं आहे. कारण की विधवा जर असली तर तिच्याकडं पतीचं आधार कार्ड नसतंय आणि डिवोर्सी असली तरी बी नसतंय. अं, ज्यांचे वडील वारलेले आहेत अशा बहिणींना खूप के वाय सीचं टेन्शन आलेलं आहे. कारण की अठरा तारखेपर्यंतच तारीख आहे ना के वाय सीची, त्याच्यामुळं. पण अं, लोकमतच्या पेपरला आलेलं आहे की आपल्या नात नातलगमध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये भावाचं किंवा आपलं मोठं मुलगा असला तर मुलाचं असं आधार कार्ड तुम्ही व्हेरीफाय करू शकतात म्हणून. अं, पण अं, ते कसं आहे माहिती का, जर ते तुमच्या भाऊजाईने जर केलं असलं, समजा तुमच्या भावाचं करता ना तुम्ही आणि तुमच्या भाऊजाईने केलं असलं तेव्हाच आधार नंबर दिला असला तर मग तुमची kyc होणार नाही. म्हणजे तेव्हा आधार नंबर जर दुसऱ्या लाडक्या बहिणीने कोणी आधार नंबर केला असला तर मग तुमची kyc नाही होणार. पण तो जर आधार नंबर कुणीच जोडला नसला लाडक्या बहिणी योजनेमध्ये तर मग तुमची kyc होऊ शकते. त्याच्यामुळं तुम्ही ट्राय करून बघा. आणि खूप साऱ्या बहिणींचे kyc झाल्या तर असे मी बघितलं तर त्या व्हिडिओवर बी कमेंट्स वगैरे. हे प्रॉब्लेम सोल्युशन मला मला जसं तसंच प्रॉब्लेम आहे ना, माझीसुद्धा kyc झालेली नाही अजून. पण अं, तुम्ही करून बघा, झालं तर बरंच आहे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व नाही का. ह्यो माझा व्हिडिओ बघून जर तुमचा काही फायदा झाला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की ताई तुमच्या व्हिडिओमुळं आमचा थोडासा फायदा झाला म्हणून. सहजच माझ्या मनात आलं की खरंच खूपच भाई बहिणींना टेन्शन आलेलं आहे सध्या. खरंच माझ्या कामावर बी बघते मी. आणि सर्वच झाली का kyc? आता अठरा तारीख जवळ येते, आज झाली दोन तारीख, झाली का kyc, झाली का kyc? पण अं, काही पर्याय नसल्यामुळं विधवा आणि डिवोर्सी आणि ज्यांचे वडील वारलेले, ज्या मुली बिना लग्नाच्या मुली आहेत ना, त्यांचे बी समजा वडील जर आहेत नसले तर मग त्यांना बी टेन्शनच आलेलं आहे बघा. तर कसं काय करावं kyc म्हणून, लाडकी बहीण kyc. कारण की आपल्यासारख्यांना पंधराशे रुपये आपले पैसे बंद झाले म्हणजे झालं का? भले आपल्या नावावर काहीच प्रॉपर्टी नाही, काहीच नाही, तरी पण आपल्याला लाडकी बहीणचे पैसे बंद झाल्यावर बरं नाही वाटणार ना. त्याच्यामुळं kyc करून घ्या. बघा तुम्हाला कोणाचं भेटत असलं तुमच्या भावाचं, तसं तर लिहिलं आहे चुलत भावाचं हे ते, पण तुमच्या सख्या भावाचं द्या, नाहीतर तुमच्या मुलाचं द्या, तुमच्या घरातल्या कोणत्या बी मेंबरचं समजा देऊन बघा. झाली के वाय सी सक्सेस तर ठीकच आहे. ओके. आणि माझी माहिती कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये तुम्ही मला.